नमस्कार, विजेताच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गावचा रानमेवा करवंदांची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी हे साहित्य लागणार आहे. चला आता आपण सुरुवात करूया. आता ही करवंद स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण त्याचे आता देठ वगैरे काढायचे आणि मग त्याला चीक वगैरे असेल, त्यामुळे स्वच्छ धुवून घेऊ आधी. हे पहा, मी आता करवंद स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, त्याचे देठ काढलेले आहेत. आता आपण हे एक एक चेचून घेणार आहोत आणि त्यातले बी काढून काढणार आहोत. हे पहा, हे असं बी काढायचं आहे आणि घ्यायचं आहे आपल्याला. आणखीन एक काढून दाखवते तुम्हाला मी. हे पहा, असं असे सगळ्या करवंदाचे बी काढायचे. हे बघा, मी करवंदांचे अशी सगळे बी काढून घेतलेले आहेत. आता आपण मिक्सरला लावूया. आता पहिल्यांदा आपण ही करवंद टाकूया यामध्ये सर्व. तुम्हाला किती आंबट हवी आहे त्याप्रमाणे करवंद घ्या. आता एक वाटी खोबरं, थोडीशी कोथिंबीर, एक पाच सहा पाकळ्या लसणाच्या घ्या. त्यानंतर तुम्हाला किती तिखट हवंय त्याप्रमाणे मिरच्या घ्या. मी चार मिरच्या घेतल्या तिथे. चवीसाठी मीठ आणि थोडीशी साखर. आता हे आपण सगळं मिक्सरला वाटून घेऊया. ही पहा, आपली करवंदांची चटणी इथे तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. करवंद पाहिल्या पाहिल्या तोंडाला पाणी सुटते. आता चटणी झाल्यानंतर पण तोंडाला पाणी सुटले चांगलंच. आता आपली चटणी खायला तयार झालेली आहे. चटणी बनवताना त्यामध्ये थोडंसं पाणी टाका. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.